ह्याच्यावर सरकारी स्कीममधून तुम्हाला अनुदानासही ह्या मशीन सगळ्या पात्र आहेत. आपल्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचं पण सर्टिफिकेट आहे, त्याच्यातून शेतकऱ्यांना PMFE, CMGP आणि महाDBTतून 50% subsidy वर सुद्धा ही मशीन अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो Marathi Udyog Jagat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी माझ्या स्वतःच्या व्यवसायाचा मिनी दाल मिलचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला अनुसरून बऱ्याच जणांची चौकशी आली की ही जी मिनी दाल मिलची मशीन आहे ती कुठे भेटते, या मशीनची किंमत किती आहे आणि या मशीनबरोबर आपल्याला कोणकोणत्या मशीन खरेदी कराव्या लागतात किंवा या मशीनमध्ये आपल्याला सिंगल फेज किंवा थ्री फेज असे कोणकोणते ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर या मिनी दाल मिल मशीनच्याच शोधामध्ये आज आपण आलेलो आहे अकोला येथे पंकज इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये. तर आज आपण याच कंपनीच्या ओनरशी पूर्णपणे चर्चा करून या सर्व मशीनची किंमत आणि या मशीनसोबत आपल्याला कोणकोणत्या मशीन लागतात अशा सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर, प्रथमतः तुमचा परिचय द्या.
मी पंकज शामराव उपाध्ये, मी अकोला येथे राहतो. माझा अकोला MIDC येथे पंकज इंडस्ट्रीज या नावाने दालमिल चा उद्योग आहे.
जो हा व्यवसाय करता तो किती वर्षापासून करता?
सर, मी जवळपास 20-22 वर्ष झाले इथे MIDCला माझं युनिट आहे आणि दालमिलच्या मशीनचंच मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे.
तर आपल्याला जो हा मिनी दाल मिलचा उद्योग आहे हा सुरू करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या मशीनची आवश्यकता असते?
सर, सगळ्यात आधी तर मिनी दालमिल मशीन, त्याच्यासोबत एक ग्रेडर लागते, त्याच्यासोबत डाळ तयार झाल्याच्या नंतर त्याच्यासाठी एक पॉलिशर असते ते लागते आणि चणा डाळसाठी इसेन्शियल एक शेलर असते. असं 4 मशीनचा मिळून एक संच तयार होते, त्याला दालमिलचा संच म्हणतात.
सर, हे ज्या मशीन तुम्ही बनवता या जर का बऱ्याच जागी थ्री फेज लाईटचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी तुम्ही सिंगल फेज आणि थ्री फेज अशा दोन्हीमध्ये सुद्धा मशीन बनवता का या?
हो सर, ही 3 HP mini दालमिल मशीन आहे, ही दोन्हीवर चालते, सिंगल फेज आणि थ्री फेज दोन्ही लाईनवर चालते. म्हणजे खेड्यागावातल्या लोकांना त्याचा उपयोग होते सिंगल फेजवर चालल्यामुळे.
ही जी मशीन आपल्या समोर आहे तर ही मशीनची पूर्ण माहिती द्या, नेमकी किती फेज आहे आणि या मशीनचं काय म्हणतात आणि कॅपॅसिटी वगैरे सर्व.
सर, ही 3 HP mini दालमिल मशीन आहे, ही सिंगल फेजवर चालते. याची कॅपॅसिटी 100 ते 120 किलो आहे संपूर्ण डाळीसाठी. तूर, उडीद, मूग आणि हरभरा या संपूर्ण डाळी तयार होतात याच्यात. आणि याच्यात आणखीन एक एक्स्ट्रा हे आहे की याच्यात गहू पण साफ होते, गव्हाचा रोल चेंज केला तर.
त्यासोबतच्या आपल्याला कोणकोणत्या मशीन्स लागतात त्याची एकदा माहिती द्या आम्हाला.
सर, हे एक मिनी दालमिल मशीन आहे, याच्यासोबत एक ग्रेडर लागते. हे चलण्यावाला ग्रेडर आहे, हे फ्लॅटवाला आहे आणि एक राऊंड असते. दोनपैकी कोणतंही यूज करू शकतो आपण. हे ग्रेडर सगळं मटेरियल ग्रेडिंग करण्यासाठी. त्याच्यानंतर डाळ तयार झाल्याच्या नंतर डाळीला जी पॉलिश पाहिजे असते, म्हणजे तेल पाणी लावून किंवा ऑइल लावून याच्यात डाळ तयार होते पॉलिशवाली, त्याच्यासाठी हे पॉलिशर उपयुक्त असते. आणि याच्यात दोन प्रकार आहेत पॉलिशरमध्ये. हे स्क्रू पॉलिशर आहे, सिंगल स्क्रू पॉलिशर, हे बफ पॉलिशर आहे. बफमध्ये आपण म्हणजे याच्यात चामड्याचा बेल्ट असते आणि चामड्यानं आपण त्याला बफ करून डाळ चमकू शकतो. 5 HPचं दालमिल मशीन आहे, हे 3 फेजवर चालते. याच्यात पण संपूर्ण डाळी तयार होतात, तूर, उडीद, मूग, चना आणि गहू पण साफ होते. फक्त याची कॅपॅसिटी जास्त आहे आणि ही 3 फेजवर चालणार. आता प्रोसिजर सांगतो मी तुम्हाला डाळ कशी तयार करायची.
याची कॅपॅसिटी किती आहे सर?
सर, हिची कॅपॅसिटी 450 ते 500 किलो एका तासाला आहे आणि याच्यात आपण एवढा माल टाकू नाही शकत, म्हणून आपण लिफ्टर दिलेला आहे, मीन्स एलिव्हेटर म्हणतात त्याला, एलिव्हेटर दिलेला आहे. मागून त्याच्यातून माल टाकायचा, म्हणजे माल टाकायला सोपं जाते. नंतर ते या हॉफरमध्ये येते. हा आहे रोल पेटी मशीनची, या रोल पेटीत तो माल येते. त्याच्यानंतर इकडे या चलण्यावर तो माल येते आणि नंतर या टाकीतून तेल पाणी लागून माल बाहेर येतो. तेल पाणी लागलेला माल आपण बाहेर सुकू घातला दुसऱ्या दिवशी, म्हणजे रात्रभर बांधून ठेवायचा, दुसऱ्या दिवशी सुकू घालायचा, नंतर पुन्हा मशीनमध्ये टाकल्याच्या नंतर त्याची सेम प्रोसिजर अशीच गोटी या इकडून येणार, त्याची गोटी बनणार. गोटी बनल्यावर त्याला थोडंफार हलकंसं पाणी दिल्याच्या नंतर, गंज मारल्याच्या नंतर, दुसऱ्या दिवशी पुन्हा सुकवल्याच्या नंतर आपण याच्यात मशीनमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला डाळ तयार मिळणार. अशी ही मशीन आहे.
सर, पण यामध्ये आपण सर्व प्रकारच्या डाळी काढू शकतो का, किंवा त्यासाठी आपल्याला मशीनमध्ये काय बदल करावा लागतो?
आपण याच्यात सर्व प्रकारच्या डाळी तयार करू शकतो. फक्त मशीनमध्ये हे जी चाळणी असते, म्हणजे डाळीच्या वाणाच्या साईजवर नुसार ती फक्त हे स्क्रीन म्हणतात याला, म्हणजे चाळणी आपल्या भाषेत, ती चेंज करावी लागते आणि इझिली चेंज होऊ शकते. इतकं सोपं मशीन आहे.
म्हणजे आपल्याला या मशीनसोबत तुम्ही तूर, मूग, उडीद, हरभरा या चाळण्या सुद्धा तुमच्याकडे आपल्याला प्रत्येक चाळणी,
हा हो सर, मशीनसोबत फ्रीमध्ये येतात त्या, त्याच्या एक्स्ट्रा नाही लागत.
म्हणजे आपण एकाच मशीनमधून सर्व प्रकारच्या डाळी तयार करू शकतो.
सर्व प्रकारच्या डाळी तयार करू शकतो.
हे मशीन काय आणि याचा दालमिलसाठी काय उपयोग होतो?
सर, ही मशीन ड्रायर म्हणून ओळखल्या जाते. ही दालमिलमध्ये उपयुक्त होते, कारण की आपल्याकडे पावसाळ्यात ऊन पडत नाही आणि जो आपला माल आलेला असते डाळ तयार करायसाठी त्याला आपल्याला सुकवावं लागते, त्याच्यासाठी हे ड्रायर आहे याचा. आणि हे लाकडावर चालते, हे ड्रायर आहे. याच्यात लाकडाचे गुटके आपले 4 गुटके टाकले तरी ते 1 तास चालतात. आणि या ड्रायरची कॅपॅसिटी जवळपास 1 टन पर आणि 1 टनपेक्षा जास्त आहे. आणि हे एका तासाला 1 टन पूर्ण तयार करते, म्हणजे ड्राय करते कोणतंही वाण जे आपल्याला डाळीसाठी तयार करायचं आहे ते. आता याची प्रोसिजर मी तुम्हाला सांगतो. याच्यात काहीच नाही, हे डोअर असते, ह्या डोअरमध्ये आपल्याला इथे लाकडाचे गुटके टाकायचे असतात. ह्या लाकडाचे गुटके टाकले की या साईडला, मागच्या साईडला त्याला ब्लोअर असतात. ब्लोअरमधून लाकडाचं जे वाफ म्हणजे वाफ तयार होते धुराची, त्या वाफेवर ते ट्रॉलीमध्ये जाते. ट्रॉलीमध्ये आपली डाळ तयार करायसाठीचं जे धान्य असते ते ट्रॉलीमध्ये असते आणि मग ते सुकवल्या जाते. मग ते सुकवल्याच्या नंतर आपण मशीनमध्ये टाकतो.
जे तुम्ही मशीन बनवता, आजपर्यंत ह्या मशीन तुम्ही कुठं कुठं पाठवले आहेत किंवा तुमच्या कंपनीच्या मशीन आज कुठं कुठं चालू आहेत?
सर, ह्या माझ्या महाराष्ट्रात तर संपूर्ण जिल्ह्यात मशीन जातातच जातात, परंतु पूर्ण भारतात म्हणजे कर्नाटक झालं, राजस्थान झालं, मध्य प्रदेश झालं, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार आणि केरळ, म्हणजे जवळपास संपूर्ण भारतात माझ्या ह्या मशीन्स जातात. आणि नुसतं भारतातच नाही, आम्ही बाहेरच्या देशात पण ही मशीन पाठवलेली आहे.
का कुणाला हा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल दाल मिलचा, तर त्यांना जर का मशीन घ्यायची असेल तर त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनची काय व्यवस्था आहे? किंवा UP बिहारमध्ये जर का कुणाला पाहिजे असेल मशीन तर तुम्ही या मशीनचं ट्रान्सपोर्ट कसं करता?
सर, आम्ही हे मशीन आहे ना इथून जागेवरून म्हणजे त्यांना ट्रान्सपोर्टची अशी व्यवस्था करून देतो की आम्ही इथून ट्रान्सपोर्टमध्ये पोचून देतो. ट्रान्सपोर्टचा खर्च फक्त कस्टमरकडे असते, मग ती आम्ही पाठवायची जबाबदारी आम्ही.
आता जी आहे ही मशीन आपली मिनी दाल मिल, तर या मशीनची किंमत किती आहे आणि याच्यावर मोटर किती HP ची ते थोडं डिटेल सांगा.
सर, हे 3 HP single फेजची मशीन आहे. याची किंमत 85,000 रुपये आहे फक्त, प्लस GST. आणि याच्यात 3 फेज पण मिळते, तिची पण किंमत आम्ही तेवढीच ठेवलेली आहे, किंमत सारखीच ठेवलेली आहे दोन्ही, 3 फेज किंवा सिंगल फेज. आणि याच्यापेक्षा एक मोठी 5 HPची मशीन येते, ते 3 फेजवर येते आणि तिची किंमत 1,51,000 रुपये आहे. फक्त तिचा फरक एवढाच आहे की हिची कॅपॅसिटी 100 to 150 kg असणार, तर तिची 400 ते 500 किलो आहे.
या पॉलिशरची काय किंमत आहे?
सर, हे सिंगल स्क्रू पॉलिशर आहे, याच्यात डाळ पॉलिश होते. याची किंमत फक्त 35,000 रुपये आहे प्लस GST. हे पण 2 HP मोटरवर चालते आणि याच्यात डाळ पॉलिश होते.
आपण सर्व प्रकारच्या डाळी याच्यामधून पॉलिश करू.
सर्व तूर, उडीद, मूंग, चना.
आणि याच्यावर मोटर किती HP येईल सर?
सर, 2 HPची मोटर लागते.
चालते. आणि ही जी आहे मशीन ती पण पॉलिशर आहे ना?
सर हां, हे पण पॉलिशर आहे सर. हे चामड्याच्या बेल्टनं पॉलिश होते याच्यात. ॲक्च्युली याला बप मशीन म्हणतात. याच्यावर 5 HPचं मोटर लागते आणि याची किंमत 45,000 रुपये आहे. चलण्यावालं ग्रेडर आहे, आडव्या टाईपमध्ये ग्रेडर. हे कोणीच तयार करत नाहीत, सगळेजण राऊंड ग्रेडरच तयार करतात. फक्त माझ्याच कंपनीत हे असं आडवं तयार होते. याची किंमत 60,000 रुपये आहे आणि याच्यावर पण 2 HPचं मोटर लागते. याच्यात सर्व प्रकारचे धान्य सफा होतात. याच्यात 2-3 चाळण्या आहेत, त्यामुळे सगळं सॉर्टिंग होते.
आणि याची कॅपॅसिटी किती आहे? ताशी आपण किती धान्य साफ करू शकतो?
300 ते 400 किलो एका तासाला.
एका तासाला. आणि याची किंमत म्हटले 60,000 रुपये.
60,000 रुपये.
म्हणजे आपण जर का आपल्याला कॅपॅसिटी वाढवून घ्यायची असेल तर त्या मशीनची किंमतसुद्धा तशीच वाढत जाईल.
तस हो वाढणार वाढणार.
एखाद्या युवकाला हा जर काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर 3 HP मशीनचा सेट आणि 5 HP मशीनचा सेट अशी याची टोटल किंमत किती पडते?
सर, हे 3 HPचा कंप्लीट सेट म्हणजे ग्रेडर, पॉलिशर, शेलर आणि ही मशीन असा कंप्लीट सेट विथ GST जाते जवळपास 2,80,000 रुपये. आणि ह्याच्यावर सरकारी स्कीममधून तुम्हाला अनुदानासही ह्या मशीन सगळ्या पात्र आहेत. आपल्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचं पण सर्टिफिकेट आहे. त्याच्यातून शेतकऱ्यांना PMFE, CMGP आणि महाDBTतून 50% subsidy वर सुद्धा ही मशीन अवेलेबल आहे.
आणि जर का यामधूनच आपण मोठ्या कॅपॅसिटीची मशीन घेतली 5 HPचा, तिचा सेटची किंमत काय पडेल आपल्याला?
सर, मोठ्या 5 HPचा कंप्लीट सेट जर घेतला आपण असा सेम ग्रेडर, पॉलिशर, मशीन आणि शेलर, तर तो जाते जवळपास 3,80,000 रुपयाचा. आणि त्याच्यावर पण आपल्याकडे अनुदानास म्हणजे पात्र मशीन आहे.
तर मित्रांनो, हे होते या कंपनीचे ओनर पंकज उपाध्याय सर. यांची अकोला येथे पंकज इंडस्ट्रीज या नावाने कंपनी आणि इथे तुम्हाला दालमिलच्या सर्व प्रकारच्या मशीन भेटतील. त्यामध्ये सिंगल HPपासून 3 HP आणि कमी कॅपॅसिटीपासून मोठ्या कॅपॅसिटीपर्यंत, त्याचबरोबर मिनी दालमिल, पॉलिशर, शेलर आणि ग्रेडर, ड्रायर या सर्व प्रकारच्या मशीन तुम्हाला या इथे एकाच जागी मिळून जातील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.